त्यामुळे सगळ्या शिक्षकांना शिकवायचंच कसं हे मी शिकवते. इंजिनिअरिंगच्या बरं का, शाळेतलं नाही. शाळेतले शिक्षक खूप चांगले असतात, पण इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये मोठ्या मुलांना शिकवणं चॅलेंजिंग असतं. ते सगळं माझं स्पेशलायझेशन आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगते, मला USAनी 9.5 लाख रुपये देऊन बोलून घेतलं होतं. कशासाठी बोलून घेतलं होतं? तर आशिया पॅसिफिक खंडामध्ये, पूर्ण आशिया पॅसिफिक खंडात कोण शांतता निर्माण करेल, पीस निर्माण करेल, म्युच्युअल अंडरस्टँडिंग, एकमेकातलं सामंजस्य डेव्हलप करेल, प्रोग्रेस डेव्हलप करेल, टेक्नॉलॉजी वापरेल, अशा यांना लीडरशिप ट्रेनिंग अमेरिका देते. त्यातल्या 35 कंट्रीमधनं 25 जण निवडले होते, त्यात मी एक होते इंडियातर्फे. तर हे सगळं जे काही मिळवलं ना त्याचेच टेक्निक हे आहेत, प्रॅक्टिकल अनुभवाने डेव्हलप केलेले. मग दर वेळेला जो विचार करायची, हृदय मेडिटेशन करायची, अजून एक दोन टेक्निक्स आहेत, त्यांनीच सगळं हे आपोआप मिळत गेलं. तर तुम्ही सुद्धा प्राप्त करू शकता. आता तुम्ही हृदय ध्यानात काय मागितलं मला ऐकायला आवडेल. उभं राहून 2-3 मुलांनी पटकन सांगायचं काय मागितलं. तू सांग रे ऑरेंज शर्ट, तू काय मागितलं हृदय ध्यानात? उभं राहा ना. तू काय मागितलं सांगता येईल का? नाही मागितलं. तू काय मागितलं? सायकल मागितली. बघा आता तू हे 25-30 वेळा करायचं सायकल मिळेपर्यंत. अजून कोणी काय मागितलं का? वेगळं काही मागितलं का? हा सांग.
पहिला नंबर लावा.
पहिला नंबर, टाळ्या वाजवा. अजून कोणी काय मागितलं? मॅडम लक्षात ठेवा बरं का. अजून कोणी काय मागितलं? तर इथल्या एका शाळेत गेलते ना मी, याच्या शिवरेच्या, मागच्या 2 वर्षापूर्वी. एकदम पहिलीतला मुलगा उभा राहिला, पहिली दुसरीतला असेल. तो म्हटला, मॅडम तुमच्यासारखं मला डॉक्टर व्हायचं, मी हे मागितलं. म्हटलं का रे, का तुला डॉक्टर व्हायचं? मग तुमच्यासारखी मला समाजसेवा करता येईल ना. मला इतकं छान वाटलं. आणि तुम्हाला सांगते, तो पहिला कार्यक्रम होता माझ्या शाळेमध्ये. मला ना वाटत होतं की शाळेमध्ये मला मराठीत बोलता येईल का नाही, त्या मुलांना लेवलला जाऊन सांगता येईल की नाही. पहिली ते सातवीतली मुलं होती, छोटी छोटी होती. मी त्यांना समजावून सांगू शकेल का? काही वेळेला मराठी शब्द सापडत नाही.
पण त्या ऊर्जेमध्ये मला इतकं छान वाटलं. मुलांनी जे नंतर मला सांगितलं, एक मुलगा म्हटला, मॅडम मी खूप पैसे मागितले. म्हटलं का रे पैसे का? मग तुमच्यासारखं काम करायचं तर पैसे नकोत का आपल्याजवळ? किती छान बघा बरं, पैसे कशाला हवेत? त्याला काम करण्यासाठी हवेत, गाडी घेण्यासाठी नाही. मी उदाहरणं दिली, गाडी मागा, खेळणं मागा, पण काय मागायचं हे कळलं पाहिजे, लक्षात घ्या. मी सुरुवातच तिथून केली. सुख कशात आहे हेच कळत नाही. बंगले झाले, गाड्या झाल्या, आता मला कळतं ते सुख नव्हतं. कशात सुख सापडलं मला मुलांना? दुसऱ्यांसाठी काम करताना सुख मिळालं. हे शिकायचंय तुम्ही, ठीक आहे. आणि ते सुख कोणी देऊ शकणार नाही. हजारो गाड्या आल्या तरी देऊ शकणार नाही, कारण 10 गाड्या आल्या तरी 11वी गाडी कशी मिळेल हा माणूस विचार करतो. पगार किती वाढला तरी अजून किती वाढेल हा विचार करतो.